हॅलो, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे.
हिला उचलू बिलो. हे बघा, हे हे छोटे आहे, हे छोटे मेहमान आहे रे बघा. हे कोण आहेत जरा?
हां, आम्ही चाललोय मुंबईला.
हे जरा इकडे बघ, इकडे.
तुम्हाला माहितीच आहे की आम्ही एकोणीस एप्रिलला मी आले होते एकटीच.
अरे तिकडे बघ ना, मस्त लोकांकडे बघ.
अ, कशासाठी आले होते तर शुभमला गा मुंबईला घेऊन जाण्यासाठी.
हे बघा सबस्क्रायबर, हिला ओळखता काय?
<laughs>
हिला ओळखता?
तर आता आम्ही चाललोय, निघालोय.
ही आहे त्रिशा, त्रिशा
आमची गाडी आहे. आज तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर आमची आजची आहे अ, गाडी रत्नागिरी स्टेशनवरून दुरंतो गाडी आहे, साडेबाराची आहे.
म्हणजे ती.
आता वाजलेले दहा वाजून गेलेत. आम्हाला उशीर झाला आहे, आम्ही आता निघतो. मी एकोणीसला अ, निघाले, वीसला इथे आले होते वीस एप्रिलला. तर दोन तीन दिवसामध्ये आजचा तिसरा दिवस आहे. खूप सारे व्हिडिओज <laughs> बनवलेले आहेत, ते एक एक करून मी आता टाकणार आहे अ, यूट्यूबला, ते तुम्ही पहा. आणि आता आपण आपल्या जर्नीला स्टार्ट करूया.
आणि हा ही बघा त्रिशा,
चल निघूया ना. हे बघा, ही छोटी
आम
बहिणीची मुलगी आहे, काकाच्या मुलीची मुलगी आहे. इकडे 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 दाखवते.
ही आमच्या शेजारीच राहते. इकडे ही बघा, ही बघा, ही त्रिशा.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही छोटी खूप बोलते. <laughs> बोलते खूप ती, बडबड बडबड चालू असते तिची.
वरती बघ, हिच्यासाठी एक लाईक करा.
चला निघूया आपण. अश्विनी चल, चला निघूया.
जा तिकडे पोलीस आहेत.
<laughs> शुभमच्या शुभमने स्वतः बॅग घेतली आहे. शुभम, हां पहा कशी बॅग घेतली.
हा
आता ती बॅग शुभमच सांभाळणार.
हे बघा पोलीस, पोलीस मध्ये
गेल्या एक वर्षापासून शुभम या दिवसाची वाट पाहतोय आणि शेवटी आज तो दिवस उजाडलेला आहे.
चला, आपण आता कारने जाऊया खाली, तिथून एस टीने जाऊया स्टेशनला.
दोन दिवसांपासून शुभमची गडबड चालली होती अगदी सामान भरण्यासाठी. शुभम तयार आहे.
ह्यानेच टीक्स टाकली ती आतमध्ये.
चला, शुभम पुढे बसलाय, आम्ही मागे बसलो.
काय बरोबर आम्ही शेत ना, माझी गाडी ना.
मी मागे बसली. हा Ashwini, bye bye.
हा हा bye.
Will meet on third May.
अरे
Till then bye. चला. गेल्या वर्षी जी ठिकाणी पाहायची राहून गेली होती ती ठिकाणी पाहण्याचे स्वप्न उराशी बाळगून आता शुभम प्रवासाला निघाला. मुंबईला मात्र माझ्या बहिणीच्या मुली वाट पाहतायत की आपल्याला आता कधी गावाला जायला मिळते त्याची.
Shubham,
काय
What are you doing?
काय पण नाही करत, बसून झाड पकडलं.
काय करतो? बसलायस? अरे त्या झाड नीट सांभाळ. काय करतो? आता शुभमच्या गप्पा चालू झाल्या होत्या, त्या काय आता मुंबईला जाईपर्यंत थांबणार नव्हत्या.
कोण तो?
अरे एस टी येत ना तर आपल्याला प्रायव्हेट कार करायला लागेल.
प्रायव्हेट कार नको, आता रिक्षानेच जाऊया.
बघूया, वाट बघते येते काय. खूप वेळ झाला येत नाहीये.
आमच्या ट्रेनची पण वेळ होत आहे.
आता गरुड बघ, बस आलेली आहे. चला आता हे ह्या बसमधून आपण चढूया. हा बॅग घेते, बॅग घेते, बॅग घेते, बस आली. चल.
बॅगी बॅगी
शुभम इकडे बघ, शुभम इकडे बघ. बघ कुठे गेलास तू? झाडा झाडामध्ये लपला. आता आम्हाला बस भेटलेली, एस टी भेटलेली आहे. आता रत्नागिरीला जायचंय. तिथून मग रिक्षा. शुभम स्लीपिंग, झोपतोय तू?
नाही, बघितलं नाही. नंतर नाही
आता आम्ही रिक्षा पकडली आहे रत्नागिरीला जायला. Ratnagiri station. बाबू बघा, शुभम बाबू, शुभम बाबू त्याच्या हातात झाड दिलंय कढीपत्त्याचं, तेच सांभाळायचंय. आणि कपड्यांची बॅग देत नाही माझ्याकडे, स्वतःच घेतली. माझ्याकडे दे.
काय
बघा कशी पाठीला लागलीये बाबूने बॅग. पण तो गाडीने आज आम्ही पहिल्यांदाच प्रवास करणार होतो, त्यामुळे त्या गाडीचं थोडंसं आम्हाला कुतूहल वाटत होतं, कारण ही गाडी थेट रत्नागिरीमधून पनवेलला थांबणार होती. शुभमला ट्रेनचं अतिशय वेड. त्याला मुंबईची मेट्रो ट्रेन, मोनोरेल यामधून प्रवास करायचा होता. शुभम अगदी घरीसुद्धा मोबाईलवर सर्व ट्रेनचेच व्हिडिओ तो पाहत असतो.
आहे ना हॉटेल?
आलं स्टेशन. स्टेशन आले. हां,
हा दिले. हे ते बॅग घे ते बघ.
Ratnagiri station, Konkan railway.
अगं ते बॅग कुठे आहे?
<laughs> चलो. हो, हे बघ इथे पण एस्केलेटर आहे. हे बघ शुभम बाबू, हे बघ रत्नागिरी स्टेशनला पण एस्केलेटर आहे.
हा
सरकता जिना
तो काय पाटी पण आहे.
पाती.
बगडे पाटी वरती
हां, पण या पायऱ्या आहेत ना. आपण काहीतरी खायला घेऊया.
लाईट गेली.
हे जेली चॉकलेट कसं आहे? हे काय कसं आहे? सत्तर रुपये.
शुभमसाठी वेफर्स फणसाचे आपण घरी पण करणार आहोत, माहिती आहे का, मे महिन्यात. आणि हे जेली. नाही नको, आता फोडतो, नको नंतर फोड.
हा नको, ट्रेन मध्ये.
हम्म बोलतो रे.
ही कुठची ट्रेन?
ती ट्रेन वेगळी आहे. ती ट्रेन आहे ना ती गोव्याला त्या साईडला जाणारी आहे.
पुण्यात जाणारी
आपण मुंबईला जाणार ना मग.
मालगाडी पण
हां, ती मालगाडी आहे, त्याच्यावर आहे ना माल सगळा भरतो आणि मग ती पुढे ते खाली आहे.
माहिती आहे.
नंतर त्याच्यावर काय काय सामान ते काय भरलंय ना सामान, ते काय ते गोल रीड सारखं दिसतंय ना, ते काहीतरी आहे ना, ते लगेचच आहे.
मग ते काय त्याची मग ती काय त्याची बोगी आहे.
हां, ते घेऊन जाणार. अजून काय काय असेल ते भरायचं त्याच्यामध्ये सामान. आमची गाडी यायला अजून साडेबाराचा टायमिंग होता. आमची दुरंतो गाडी आहे आणि अजून वेळ आहे गाडीला. साडेबारा आत्ता वाजले आहेत, बारा वाजून गेलेत, पण गाडी अर्धा तास लेट आहे. त्यामुळे मग आता काय करायचं, तर आम्ही थोडंसं खायला घेतलेत केळ्याचे, केळ्याचे नाही सॉरी, फणसाचे वेफर्स, टाइमपास म्हणून. पण आपण घरी बनवतो ना त्या वेफर्ससारखी या वेफर्सना अजिबात टेस्ट नाही आहे. मग मे महिन्यात आलं ना की आपण बनवूया. तुम्हाला पण हवी असेल तर आमच्याकडे ऑर्डर द्या, आम्ही बनवू मे महिन्यात केळ्याचे वेफर्स. आणि शुभम बाबूला हे घेतलं आहे, दाखव रे अजून काय घेतलं आहे ते.
जेली आहे ना, जेली हाय बॅगेत.
जेली घेतली आहे, बॅगेमध्ये आहे जेली. मस्त. आता शुभम टाइमपास करणार. साडेबाराचा टायमिंग आहे म्हणजे येईपर्यंत एक वाजणार आहे.
सबस्क्राईबर.
<laughs>
जेली कशाने बनते?
हा, हे त्यांना प्रश्न विचारतोय, <laughs> त्यांना नाही माहिती, त्याच्यात साखर दिसते जास्त.
हा, जेली कशाने बनते?
<laughs> हा काय प्रश्न आहे रे? हा काय प्रश्न आहे का?
अरे पण कशाने बनते?
ते आता आपल्याला बघायला लागेल, बघूया आपण. हा आता मला ना असेच प्रश्न विचारणार आहे काय काय, <laughs> ज्याची उत्तरं मला पण माहिती नाही आहेत.
हा पूर्ण मालगाडीचा ट्रॅक आहे ना.
कुठला हा ट्रॅक ना? हां, तो मालगाडीचाच आहे.
तर मग तिकडे चुकून ज्या ट्रेनमध्ये माणसं बसतात, ऐक हा, ज्या ट्रेनमध्ये माणसं बसतात ती ट्रेन इकडे इकडे आली तर काय होईल?
मोठ्याने बोल ना. तिकडे नाही येत.
आली तर काय होईल?
अरे पण तशी येत नाही, सगळं सिस्टमॅटिक असतं. दो ते ठरवलं जातं कुठली ट्रेन कुठल्या ट्रॅकवरून येणार येणार ते, कळलं?
समजा चुकून आली तर इकडे.
चुकून येत नाही तसं, ते ठरवलं जातं कुठल्या ट्रॅकवरून कुठली ट्रेन येणार. तो
अरे एवढे कंटेनर लोड कसे करतात?
ते कंटेनर ते आता काय माहिती करत असेल क्रे
ते मध्ये क्रेन आहे, क्रेन आहे तो.
हा मग ते क्रेनने करत असणार. डबे आहेत ते मालगाडीचे.
कंटेनर.
आता काय माहिती, ते करत असतील तिकडे. जिकडे ट्रेन तयार करतात ना तिकडे ते डबे बसवतात तिकडे. ही सगळी मालगाडी आहे. बघ केवढी मोठी मालगाडी असते ना. बघ किती डबे आहेत ते.
ताकदवर आहे मालगाडी, ताकदवर आहे.
हा हा काय म्हणतो?
थांबली का ती?
आता ती थांबली इथे, आता इथून नंतर सुटणार.
माल म्हणजे काय असतं त्या मालगाडीमध्ये?
माल म्हणजे काय असतं?
काय काय असतं म्हणजे?
अरे वेड्या, माल म्हणजे तिकडे जे जे सामान भरतात ना, कोणाकोणाला पोचवायचं असतं वेगवेगळ्या गावामध्ये, म्हणजे काही सुद्धा वस्तू असू शकतात. फॉर एक्झाम्पल, आता इथून समजा आंब्याच्या पेट्या पोचवायच्या आहेत ना, तर मग ते या मालगाड्यामध्ये पाठवतात. मग इथून ते तिकडे जिकडे स्टेशन आहे ना तिकडे ते उतरतात आणि मग तिकडची लोकं ते घेऊन जातात माल. समजलं? अजून काय विचारायचं काय तुला?
हा.
काय विचारायचं आहे? आता बस झाले, नंतर विचार.
कंटेनर कुठे लोड करतात? कंटेनर कुठे लोड करतात?
आता कंटेनर जिकडे आता गाडीचे डबे कुठे तयार होतात तिकडे. समजलं? आपला चौदावा डबा आहे, फोर्टीन एस सिक्स फोर्टीनला ते काय अनाऊन्समेंट होते ना. ही ही मालगाडी अनाऊन्समेंट आहे.
चौदावा झाला.
झालं ना? हा मग तेच ते. आता चौदावा डबा आपला आहे. काय बोलतो काय बोलतो तू?
अरे तो समुद्र भेटेल.
कुठला समुद्र?
तो असा वरनं त्याच्या ट्रेन जाते.
हा मग भेटणार, दिसणार.
तो असा ब्रिज ब्रिज आहे आणि त्याच्या वरनं अशी ट्रेन जाते.
हा हो हो, तू आता फक्त ऑब्झर्व कर.
मला हे पकड.
गेट रेडी शुभम. ती बघ, ती बघ आली बघ आली बघ आली. Duronto one triple two four आली. हे बघ, दुरंतो एक्सप्रेस आली.
आपला एसी कोच आहे.
नाही, स्लीपर कोच
हा, म्हणजे एसी नाही,
नाही.
साधा.
<laughs>
मग काय उपयोग? चल.
तुला एसी पाहिजे होता, मिळालं नाही तिकीट, म्हणून जे मिळालं ते घेतलं.
होय.
फास्ट चालली आहे ती बघ ना, झाड हलतंय.
हां, अरे जे तिकीट मिळालं ते घेतलं, कळलं काय? मिळत नाही तिकीट. आता सीझन आहे ना, लोक तिकडून येतात पण गावाला आणि इथून जातात पण.
अरे ते तिथे मोठे रे, मला भीती वाटते.
मग रश आहे पूर्ण आता.
मला
एस सिक्स पुढे यायला, पुढे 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 ये.
आहेत ना
हा एस सिक्स आहे, ये.
सोडूया ते
नाही पुढे चल, पुढे पुढून पुढून. तो एस सिक्स हाय. शुभम चढ.
चढत भीती नाही
सीट आहे आणि एक ती सीट आहे, एकदम अप्पर आहे. तिथे जाऊन तुला बसायचं. बसशील तू
ना.
काय? मग या सीटवर बसणार? मग मी थोड्या वेळाने त्या सीटवर जाते, चालेल? काय बोलतो
कशाला तिकडे इकडेच बस.
का?
हा
अरे एक एक तुझी सीट आहे, एक माझी आहे.
सोड, इकडेच बस, इकडेच बस.
हा
म्हणजे
तुला भीती वाटते एकट्याला? गरमावत बघ ना किती होतोय तो.
ते मला इकडे थंडी लागते.
चल
हे बघ केस बघ वरती आहे.
काय पण मगाशी तुला एसी डबा पाहिजे होता.
मग
ते तुला पाहिजे काय? फ्रुटी वगैरे काय नको ना? पाण्याची बॉटल एक घेऊया, एक पाण्याची बॉटल घेऊया. हा हे घे, ताक घेतलंय, धर,
हा चालेल. नको नको मला तू
हातात ठेवून दे, तिकडे ठेवून दे एका बाजूला. आणि आता पाण्याची बॉटल पण घेऊया. पाणी का बॉटल फ्री आपल्या तिकिटीमध्ये ते, कळलं का? तिकीटमध्येच आहे ते, त्याचा चार्जेस. काय टनल येईल ना आता.
टनल
तर टी सी आहे. काय बोलतो आताची टी सी काय?
कागद टॅप का घेतात?
आता ते टॅबच वापरतात. टॅबवर आपलं दिसतं ना. आता विचारलं ना, मग माझं नाव आणि तुझं नाव शुभम, ते काय चेक करतात ते.
पहिली ती पहिली ती
शुभम विचारतोय लोकल तिकीट म्हणजे काय? लोकल तिकीट म्हणजे सेम डेला जे तिकीट काढतात त्याला लोकल तिकीट म्हणतात. ते रिझर्वेशनचं नसतं. आणि लोकल डब्बा हा वेगळा असतो आणि आपला जो आहे ते आपण रिझर्वेशन केलेला आहे, हा रिझर्वेशनचा डब्बा आहे. अंडरस्टूड? किती फाईन येणार माहिती नाही. आता त्यांचं लोकल तिकीट आहे, आता फाईन किती येणार माहिती नाही.
कुठचं स्टेशन आलं?
पण छास पिऊया, छास पितो.
तोंड बघ पडलं विचारांचं.
हम्म उष्टव मी पियेन, मी तू उष्टव मी पियेन.
उष्टव पाहिजे.
हां आता टेस्ट यायला उष्टवल्यावर.
लंच
जेवण तिकीटमध्येच आहे, तर आम्ही व्हेज मागवलं. शुभम बाबू कसं आहे जेवण? चांगलं आहे. काय काय आहे?
डाळ हे बाबू पनीर पनीर
डाळ आहे, आमटी आहे, ते बघ कसलं आहे, पनीर आहे. हां, thank you. दही सुद्धा मिळालं. <laughs>
तिकिटीमध्ये सगळं फ्री तिकीट मध्ये.
हां हां, घे घे.
अरे पण ही ट्रेन बघा ना किती फास्ट चालते. मला जेवायला जेवायला भेटत ना ही.
हां, जेव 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 तू जेव. हां, हे काय पनीर आहे?
हो हे पण
पनीर आहे आणि आता दही पण दिलं.
पण ह्या रेल्वेवाल्यांचं मोठं पण.
हम्म,
माझी माझा मित्र आहे ना, त्याची मम्मी बनवते.
काय
माझा मित्र आहे ना, त्याचा मम्मी त्याची मम्मी हे पाठवते शाळेत त्याला द्यायचं जेवण.
ॲक्च्युली दोन दोन आहेत लंच, दोन थाळी, पण आम्हाला एवढं जाणार नाही म्हणून आम्ही एकच घेतलं ना शुभम. एक शुभमला आणि ते एकामध्येच आम्ही सर्व खाणार. आणि आम्ही घरून डबा पण आणलेला आहे. आता दो तो डबा आपण घरी खाणार. <laughs> कोल्ड कॉफी आहे, कितना उसका? घेऊ तुला? दे ना. हा एक.
हे पनीर नाही आहे, हे चिकन आहे.
मग चिकन आहे? अरे वा, मग खा खा
अरे हे काली शकलवाली ट्रेन, ती काली शकलवाली ट्रेन बघा ना जरा स्लो.
खा ना खा ना मग. <laughs> आणि आता आम्ही कोल्ड कॉफी पण घेतलेली आहे.
अच्छा फोडू नको,
थोड्या वेळाने कोल्ड कॉफी. हा, थोड्या वेळाने पी.
फोडणार मी. आणि हा हा टँक मला पाहिजे, तो बंद होतो परत.
हा ओके. हम्म, बंद होतो. चिकन कसं आहे? चांगलं आहे, मस्त आहे. जेवून घे पटपट. आज शुभम बाबू स्वतःच्या हाताने जेवलेला आहे आणि सगळं जेवण संपवलेलं आहे. नेहमी त्याला भरवायला लागतं. आज कोणीच नाही भरवलं, स्वतःहून जेवला तो. <laughs> वा, गुड बॉय गुड बॉय.
हे पिऊ.
हा पी ना, पी, पिऊन टाक पिऊन टाक. हा वा, आज कसा शहाणा मुलगा, स्वतःहूनच जेवला स्वतःच्या हाताने. <laughs> छान, पिऊन टाकते पण. हा येतोय.
ट्रेन हल्ली
मी फक्त दही खातो, मला भूकच नाही. हा घे, ओपन कर,
कसं करतात याचा
पी. शुभमला जेवण झालं, आता कॉफी पितोय, कोल्ड कॉफी. कोल्ड कॉफी आवडली?
हे बंद करू शकतो कसं?
हा पी तू पी. शुभम बाबूने घेतला जिरा सोडा, दाखव रे.
जिरा सोडा. हां, पी आता. बाबू काय खातो?
हे जरा जेली खातो.
जेली.
हा कुठचा फ्लेवर आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
आता आम्हाला कसं कळणार?
Green colour.
हम्म कुठला कुठला फ्लेवर आहे?
हा बघ, हा ग्रीन कलरचा आहे.
हम्म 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 कैरीच आहे.
हा कैरीचा आहे. हम्म हा कैरी फ्लेवर, हा मँगो फ्लेवर, हा कुठचा तरी आहे, मी टेस्ट नाही केला.
अच्छा अच्छा. हम्म हम्म हम्म
हा पण आहे कुठचा तरी.
हम्म लेमन असेल तो.
हा लेमन असेल आणि हा
काय? चॉकलेट कोल्ड कॉफी आहे. लस्सी, छास लस्सी आपण घेतला ना मगाशी, नको ना?
हा खातो
खा खा खा.
बघतो.
मी कुठला खाऊ? मी हा बघू कुठला फ्लेवर आहे. खाऊन बघू.
प्लँक मँगो आणि लेमन मिक्स आहे.
लिची सारखा लागतोय. लिची लिची लिचीचा फ्लेवर आहे तो. आणि दे चल पी. चाय अलग टाइप, अलग टाइप का चाय है. <laughs>
नाही तर मला गुस्सा आला म्हणून
काय झालं? काय झालं?
चटका बसला मला पाणीचा.
और पडला. ये गरम पानी है, अभी उसमें ये सब डालने का, ये और ये.
अरे मराठी बोल ना.
<laughs> तुझं काय झालं?
चटका बसला पाण्याचा मला.
<laughs> गरम पाण्याचा. मग जा ना, इकडे आपली सीट आहे ना, इथे आपली सीट आहे ना, जा ना मग, जा ना.
तरी क्रीम.
अरे जा. ही पण अपर आहे आणि ही पण अपर आहे. Now what to do? No, अभी ये इसमें डालने का. ये देखो, ये क्रीम है.
तर हे पॅकेट टाकायचं आतमध्ये.
चहा तयार. हा घे.
बघा कशी धोडा धोडा पिते, खेचते नुसती.
पनवेल येईल. आपलं तिकीट एल टी पर्यंत आहे, पण आपण इथेच उतरणार आणि इथून मग लोकल पकडून जाणार. सगळे लोक पण तयारीत आहेत आता. आपण पण उतरूया बाबू. हे बघ, सगळे लोक चाललेत, तयारी करतायत उतरायची.
तर चाललंय.
स्टेशन आलं. चला, आपली ट्रेन चालली. आपण दुरंतमधून उतरलो ना आता. ही बघ चालली आपली ट्रेन, चालली ट्रेन आपली. चालली.
काय
मेहमान मेहमान खास मेहमान, मोठे मेहमान.
मेहमान? हां, मग काय झालं? काय
ट्रेन मध्ये मरत आले.
मग आता जीव आला?
हा, जरासं पाणी टाकलं ना आणि उजेड उजेड पण भेटते. ते बघा सूर्य.
हां, आता आम्ही पनवेलवरून ट्रेन पकडलेली आहे, Local train.
Local train. हा, बरं आहे.
त्याला बघायचा होता. कैरी आहेत, कैरिया. आंबे तुला देते, कैरी आहेत, नारळ आहे. Bye bye. अरे बाय तरी कर. आता आम्ही पोहोचलेलो आहोत, म्हणजे शिव शिवडीला वन सिक्स्टी टू आम्ही बस पकडली आहे. <laughs> तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो.
ऑफ करूया.
पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं?
मला काय वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हां, तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.
अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. <laughs>